पुढची बातमी पाहूया तर रोहित पवार हे खोटारडे असल्याचा आरोप करण्यात येतोय. भाजपनं थेट हा हल्लाबोल केलेला आहे. भाजप प्रवक्ता न्यायमूर्तीपदी कसा असा आरोप जो आहे तो आमदार रोहित पवारांनी केलेला होता आणि हाच सवाल जो आहे तो त्यांनी भाजपला विचारला. भाजप आणि रोहित पवार आता आमने सामने आले. त्यामुळे आपण पाहतोय की रोहित पवारांनी हा आरोप केलेला होता. भाजपच्या पक्षश्रेष्ठींना त्यांनी हा थेट सवाल विचारलेला होता. भाजप प्रवक्ता न्यायमूर्तीपदी कसा विज विराजमान होऊ शकतो असा थेट सवाल जो आहे तो रोहित पवारांनी आपल्या ट्विटमधून विचारलेला होता. दरम्यान रोहित पवार कसे खोटारडे आहेत असा आरोप जो आहे तो आता भाजपकडनं करण्यात येतोय. भाजपचा राजीनामा दिल्यानंतर दीड वर्षांनी आरती साठे या न्यायालयामध्ये नियुक्त झाल्यात. कॉलेजियमच्या निर्णयानुसार आरती साठे यांची न्यायमूर्ती पदावर नेमणूक झाली आहे. रोहित पवार Congress काळात झालेली प्रकरणं विसरलात का? बहरुल इस्लाम हे Congress कडून राज्यसभा सदस्य होते. त्यांना एकोणीसशे बहात्तर मध्ये Congress नं गुवाहाटी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बनवलं गेलं. बहरुल इस्लाम मार्च एकोणीसशे ऐंशी ला न्यायालयातून निवृत्त झाले आणि Congress नं त्यांना पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय केलं. इंदिरा गांधी यांनी बहरुल इस्लाम यांना डिसेंबर एकोणीसशे ऐंशी मध्ये सर्वोच्च न्यायालयाचं न्यायमूर्ती न्यायमूर्ती केलं. भ्रष्टाचाराच्या खटल्यामध्ये बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्रा यांची बहरुल इस्लाम यांनी निर्दोष मुक्तता केली. निकाल दिल्यावर टीका झाल्यानं इस्लाम यांनी न्यायमूर्ती पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये Congress नं त्यांना राज्यसभेवर नियुक्त केलं.